नमस्कार मित्रांनो, मी सागर खोडके, आया तोड फोडके.
बैगन.
तर कसे आहात भावांनो, चांगलेच असाल?
अबे साले.
तर भावांनो, आज आपण आपल्या के टी एम आर सीला बसवणार आहेत wheel cover. आणि बघू शकता भावांनो, आम्ही ॲमेझॉनवरून पार्सल ऑर्डर केलं होतं आणि आपलं पार्सल आलेलं आहे. बघू शकता, अजून आम्ही पॅकेटचा सीलसुद्धा तोडलेला नाही. तर बघू शकता, आपला आशुतोष आता त्याची अनबॉक्सिंग करेल आणि आपला मित्र प्रेमसुद्धा आपल्यासोबत आहे. तर बघू शकता भावांनो, आशू एक मिनिट हा. तर बघा मित्रांनो, आम्ही थोडी चांगलीच क्वालिटी मागवलेली होती. बघू शकता, साडेपाचशे रुपयात आम्हाला ह्या wheel cover आलेले आहेत, पाचशे पन्नास रुपये. बघू शकता, ॲमेझॉनवरून आम्ही मागवला होता. तर आता आपले भाऊ करतील अनबॉक्सिंग.
तो बंद कर ना.
प्रेम, तू पण मदत कर त्याला. बघू शकता, चक्कास व्हील डिस्क बघू शकता. आता आपण काढणार आहेत बाहेर. ओ my God, Ashu या पकड जरा. बघू शकता भावांनो, काय वॉरंटी गॅरंटी कार्ड आहे का आशू? काहीच नाही ना.
हे स्कॅन करून तुम्हाला माहीत पडू शकते की त्याच्यात काय काय आहे.
तर बघा भावांनो, दोन दोनचा सेट आहे, बघू शकता. दोन लावू आपण मागे आणि या दोन लावू आपण समोर पुढे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे नट
तर भावांनो बघू शकता, आणि ते स्क्रू आहे त्यामध्ये ना. तर मित्रांनो, आम्ही बाईक सुद्धा आता आताच वॉश केलेली आहे, एकदम रिंग वगैरे पूर्ण वॉश केल्या, गाडी सुद्धा पूर्ण आम्ही वॉश केलेली आहे. तर बघू आता आम्ही डायरेक्ट फिटिंग चालू करतो.
हे फोटो काढ.
तर एक मिनिट,
हे काय?
हा त्या पॅकिंगसाठी फोन. तर मित्रांनो एक मिनिट, घ्या जरा हातात घे ते बॉक्सवर ठेवून. तर बघू शकता भावांनो, या आपल्याला पॅकिंगसाठी दिलेले आहेत बघा. आणि हे बघा किती नटबोल्ट दिलेले आहेत. अरे बापरे, एक दोन तीन चार पाच आणि सहा, बहुतेक सहा म्हणजे तीन तीन पॅक करायला लागतील, मागे तीन आणि समोरच्या रिंगला व्हील कव्हरला तीन. आणि बघू शकता त्यांची एवढी वायसर आहेत बघू शकता, आणि एवढे नट आहेत. ओके, तर चला आता आपण लगेच फिटिंगला सुरुवात करूया. तर तुम्ही भावांनो आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. तर चला, तर फायनल मित्रांनो आम्ही wheel cover लावायला सुरुवात करतो. या बसतच नाही पहिली गोष्ट. हे खा अशी ह्यो पट्टा आहे बघ खाचेचा,
तेवढे मकाचे नाही ना, हे बघ इथे अशी.
मग तेच तर रिटर्नच करायला लागतील शंभर टक्के. तर लावू का नट? तर मित्रांनो आपल्यासोबत एक सीन झालेला आहे भावांनो, बघू शकता. अनबॉक्सिंग सुद्धा तुमच्या समोरच भावांनो आम्ही केली. तर भावांनो आपले जे wheel cover आलेले आहेत याची साईज पूर्णपणे चुकीची आहे भावांनो. बघू शकता आपल्या के टी एमला ते इन्स्टॉल पण होत नाही, म्हणजे ती साईजच भावांनो पूर्णपणे चुकीची आहे. बघू शकता भावांनो, ही जी तुम्हाला पट्टी दिसते याच्या मापात ते यायला पाहिजेत. एवढा गॅप बसतो, जवळजवळ अर्ध्या इंचाचा अर्ध्या इंचाचा भावांनो गॅप पडतो मध्ये, आणि ते फिटिंग पण व्यवस्थित होत नाही. बघू शकता समोरची आम्ही पॅकिंग करून बघितली पण भावांनो परफेक्ट साईजच नाही त्याची. आणि मागच्या टायरची सुद्धा आपली तीच कंडिशन झालेली आहे भावांनो.
आम्हाला राहू दे ना, ते इथं लावलं इथं खोललं
हा जो तुम्हाला गॅप दिसतो बघू शकता, याच्यामध्ये अशी पॅक व्हायला पाहिजे भावांनो, परंतु इकडनं इकडे आपण पॅक केली का वरती बघा भावांनो किती गॅप पडतो, पूर्णपणे रिंगमध्ये ते बसतच नाही.
काय समजा नाही हे कशाचे असतं माहिती आहे तुला? ब्रँडिंग.
तर फायनली भावांनो आता आम्ही जसा पॅकेट ओपन केला होता तसा आता आम्ही wheel cover भावांनो पुन्हा त्याच्यात पिशवीमध्ये पॅक करतो आणि हे पार्सल आम्ही रिटर्न करतो. तर तुम्ही सुद्धा जर ऑनलाईन पार्सल मागवत असाल तर भावांनो तुमच्यासोबत पण कदाचित असं होऊ शकतंय. त्यामुळे भावांनो जर तुमच्या एरियात जर दुकान असेल, वर्कशॉप असेल तिथे, तर डायरेक्ट जाऊन तुम्ही तिथंच इन्स्टॉल करून घ्या. तर भावांनो आम्ही wheel cover पुन्हा एकदा त्या पिशवीत ज्यामध्ये ते आले होते त्या पिशवीमध्येच पूर परत भरलेले आहेत आणि त्याच बॉक्समध्ये टाकलेले आहेत आम्ही. आणि बघू शकता ही त्या स्क्रूची पिशवी.
उभा असेल उभा. चौकोनी बघतोय, उभा ना आडवा.
तर भावांनो आम्ही आमचं पार्सल पूर्णपणे पुन्हा एकदा त्याच बॉक्समध्ये भरलेलं आहे आणि, आणि आता आम्ही ते रिटर्न करणार आहेत. जसं होतं तसं आम्ही भावांनो पुन्हा एकदा पॅक करण्याचा प्रयत्न केला आहे. तर भावांनो आपलं आज काही काम झालं नाही. तर फायनली मित्रांनो पूर्णपणे आमची वाट लागलेली आहे, पूर्णपणे मोये मोये झालेलं आहे.
मोये मोये.
साईज एकदम चुकीची आली भावांनो. साईज थोडी आपल्याला छोटी पडते ती, wheel cover व्यवस्थित बसतच नाही, इन्स्टॉलच होत नाही अजिबात. तर आता आम्ही ते पार्सल पुन्हा एकदा ॲमेझॉनला, जे ॲमेझॉनचं ऑफिस आहे तिथे जाऊन आता आम्ही ते रिटर्न करणार आहेत आणि आपले पैसे जेव्हा रिफंड होतील आपल्या अकाउंटवर तेव्हा बघू.